नमस्कार, madhavbaug वेलनेसच्या आजच्या कार्यक्रमामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण एक स्पेशल रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे पुलावाची रेसिपी. आपल्या भारतीय परंपरेमध्ये भाताला पूर्णान्न असं म्हटलेलं आहे आणि आपल्या कोकणामध्ये तर जास्त प्रमाणामध्ये भात खाल्ला जातो आणि म्हणूनच कोकणी आणि भात बोकणी अशी एक म्हण सुद्धा आपल्या कोकणामध्ये प्रचलित आहे. तर बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीला डायबिटीस होतो किंवा त्याचं वजन वाढतं आणि त्यामुळे आपलं जे आवडतं अन्न आहे ते म्हणजे भात, हा तो खाऊ शकत नाही किंवा टाळायला बघतो. यासाठीच आपण त्याला एक पर्याय देतोय, तो म्हणजेच माधवशक्ती राईस पासून तयार केलेला भात किंवा पुलाव. तर या पद्धतीचा भात केल्यामुळे तुमचं वजन सुद्धा नियंत्रणात राहील आणि साखर सुद्धा नियंत्रणात राहील. तर यासाठी आपण आता त्याच्या कृतीकडे वळू आणि यासाठी आपल्याला मदत करणार त्या म्हणजे रिया मॅडम.
साठी लागणारं साहित्य: खडा मसाला, पुलाव मसाला, गरम मसाला, मीठ, चिरून घेतलेली मिरची, हळद, तूप घेतलेला आहे, चिरून घेतलेली कोथिंबीर, आला लसूण पेस्ट, चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो, फरसबी, गाजर, फुलकोबी, बटाटे, अर्ध लिंबू घेतलेला आहे, मटार घेतलेले आहे, ड्रायफ्रूटमध्ये काजू घेतलेले आहे, एक तास अगोदर भिजवून ठेवलेला माधवशक्ती राईस घेतलेला आहे. चला तर आता आपण कृतीकडे वळूया. सर्वप्रथम आपण तूप गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये तूप घालणार आहोत. त्यानंतर खडा मसाला, थोडं परतून घेणार आहोत. एक वाटी चिरलेला कांदा, त्यानंतर चिरून घेतलेला टोमॅटो, लसूण पेस्ट अर्धा चमचा, मसाला घालणार आहोत. गरम मसाला 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा घातला तरी चालतो. त्यानंतर अर्धा चमचा हळद, त्यानंतर मीठ, चवीसाठी. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. चिरून घेतलेल्या मिरच्या पण आपण त्यामध्ये ॲड करायच्या आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजा. आता भिजवून ठेवलेला माधवशक्ती राईस आपण घेणार आहोत.
आता परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. मसाला 1 चमचा भरून घालायचा आहे. एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. आता आपण 15 ते 20 मिनिटं ठेवणार आहोत शिजण्यास. पुलाव रेडी झालेला आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता ही आपली आजची पुलावाची रेसिपी तयार आहे. तुम्ही पण बनवून पहा, पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा.